आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व माझे सर्व हितचिंतक समर्थक यांची झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये निवडणुकीत झालेल्या कामकाजाबद्दल चर्चा विनिमय करण्यात आला. साधारणतः निवडणुकीला सामोरे जात असताना ज्या ज्या काही अडचणी आल्या आणि ज्या काही विरोधी लोकांकडून अफवा पसरवण्यात आल्या त्याबद्दल देखील सगळ्या कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून त्यामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलं. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. कार्यकर्त्यांना येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकींमध्ये कशा पद्धतीने सामोरे जायचं या संदर्भात देखील चर्चा करण्यात आली आणि विधानसभेच्या झालेल्या निवडणुकीचा जो काही पराभव आहे तो आता थोडासा कुठे बाजूला तो विसरून नव्या जोमाने नवीन तरुण पिढी आणि काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या सल्ल्याने सहकार्याने येणाऱ्या काळातल्या सगळ्या निवडणुका, मग त्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका कार्यकर्त्यांनी जो कोणी इच्छुक असतील त्यांनी तयारीला लागावं अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी करण्यात आल्या. कार्यकर्त्यांनी देखील मोठ्या उत्साहाने पुढच्या निवडणुकींना कसं सामोरं जावं याबाबतची रणनीती करण्यासंदर्भात चर्चा केली आणि आजची मीटिंग या ठिकाणी यशस्वीरित्या मी घेतलेली आहे. येणाऱ्या काळात आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणजे सर्व कार्यकर्ते नेते एकजुटीने आपल्या या सामाजीक कार्यामध्ये किंवा पक्षाच्या कार्यामध्ये स्वतःला झोकून घेतील ही अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.